नमस्कार मावशी.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव दैवता अरुण कोल्हे.
कुठून आले तुम्ही?
हातगाव.
पहिल्यांदाच आला ना?
पहिल्यांदाच आले.
काय त्रास होता तुम्हाला?
माझे गुडघे, हात, पाय लय दुखत होते.
याच्या अगोदर कुठं कुठं दाखवले?
नांदेड, वाशिम, भोकर, खूप ठिकाणी दाखवले, हिंगोली.
येत्या वेळेस तुम्हाला दोघं पकडून आणलेत ना?
हो, माझ्या मुलांना यायला.
आता कसं वाटते तुम्हाला?
आता चांगलं वाटते.
आता तुम्ही स्वतः बाथरूमला जाऊन आले ना?
जाऊन आले बाथरूम.
आता किती टक्के बरं वाटते तुम्हाला?
आता 50% वाटेल.
धन्यवाद.